Good morning. तर प्रत्येक वेळेला मला म्हणायला पाहिजे काय स्वागत आहे तुमचं आपल्या GM Vlogsवर, <laughs> कारण का तेच तेच म्हणायला लागतंय. पण एनिवे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी as a nuclear project manager माझं डे इन डे आउट कसं असतंय ते सांगणार आहे. त्यासोबत a content creator who is living in Canada, ही सगळी तुम्हाला माझ्या डेली ॲक्टिव्हिटीज बघायला मिळणार आहे. तर आजचा दिवस चालू झालेला आहे. आज आपण करणार आहे घरातून वर्क फ्रॉम होम.
अच्छा.
डाएट आपला थोडासा चेंज झाला आहे. हे माझ्या हातात आहे सिनेमन, तर ते थोडंसं पाण्यामध्ये उकळून एक कप पाण्यामध्ये आपल्याला घ्यायला सांगितलंय. थोडेफार आपले चेंजेस झाले डाएटमध्ये. तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन डेफिनेटली देणार मी आपल्या प्रोजेक्ट मॅनेजमेंटबद्दल. संध्याकाळी आपल्याला निघायचं आहे एका अशा ठिकाणी जिथं आपले दोस्त आहेत. इथून आपल्याला ड्राईव्ह करायचं आहे साधारण 2-2.5 तास. तर 2 दिवस आपण तिथंच असणार आहे आपल्या फ्रेंडसोबत. तर स्टे ट्यून्ड. दूध संपले, त्यामुळे आता दूध आणायला मला पळायला लागायला लागले. पण एक चांगली गोष्ट काय आहे की जवळ ग्रॉसरी स्टोअर आहे, त्यामुळे टम्म करून जायचं, टम्म करून दूध घ्यायचं आणि यायचं परत. ही घेऊन गाडी चाललोय, याला जरासा गिअर शिफ्टिंगचा प्रॉब्लेम आलाय, पण बघू.
ठीक आहे.
तर कॅनडामध्ये दुधाच्या पिशव्या कशा मिळतात तुम्हाला दाखवतो. तर अशी असते दुधाची पिशवी. तर ही आहे 3.25% आणि 4 लिटर असते माझ्यामते. हां, 4 लिटर दूध असतं यामध्ये. तर आपल्या इथं <laughs> वेगळ्या मिळतात, USमध्ये वेगळ्या मिळतात चहा दुधाच्या पिशव्या आणि कॅनडामध्ये वेगळ्या मिळतात. कॅनडामध्ये आतले जे पाऊच असतात ते ठेवायला एक तुम्हाला अजून एक वेगळं कंटेनर असतं, त्यात तुम्ही त्या छोट्या पिशव्या काढून ठेवायच्या. टम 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 कामावरून घेतलेत आपण, कारण का आज संध्याकाळी आपल्याला निघायचं आहे. पॅकिंग अजून झालेलं नाही आहे, तर ते पण पॅकिंगसुद्धा करायचं आहे. वीकली आमची एक मीटिंग असते ज्यामध्ये सगळे project managers engineering side as well as procurement side as well as execution side असतात. आणि कंपनी काय करते, सगळ्यांचं स्केड्यूल हे एक मोठं P6 software असते, त्यामध्ये टाकलेलं असतं. 4 वीक लुक अहेडची मीटिंग्स असतात. म्हणजे काय की तुमचे टास्क जे 4 वीकमध्ये नेक्स्ट येणार आहेत त्यावर तुम्ही अपडेट द्यायचा. जे तुम्ही स्केड्यूल केलेलं ते ऑन ट्रॅक आहे का नाही हे तुम्ही अप्पर मॅनेजमेंटला सांगायला लागते. म्हणजे तुमच्यापेक्षा वरचे जे प्रोग्राम मॅनेजर्स किंवा त्याच्यावरच्या वर सिनियर प्रोग्राम मॅनेजर्स असतात, डायरेक्टर लेवलपर्यंत ती इन्फॉर्मेशन सगळी जाते. तर 4 वीक लुक अहेडमध्ये तुमचं मंथली 4 पुढचे येणारे टास्क ऑन ट्रॅक आहेत का नाहीत, जर नसतील तर का नाही आहेत आणि ते तुम्ही बॅक ऑन ट्रॅक आणू शकताय का नाही, तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची असती. एव्हरी वीक ही मीटिंग असते. प्रत्येक कंपनीमध्ये त्याचं स्ट्रक्चर वेगळं असतं, पण आमच्या कंपनीमध्ये 4 वीक लुक अहेड म्हणून मीटिंग असते. अशाच टिप्स मी देत राहणार आहे आपल्या सगळ्या व्हिडिओजवर, तुम्ही चेक करत राहा, तुम्हाला डेफिनेटली काही ना काही महत्त्वाची गोष्ट करिअर रिलेटेड मिळणार.
6 hours later.
काल आलेलं पार्सल अजून आपल्याला उघडायला वेळ मिळाला नाही. मी म्हटलं आता जायच्या आधी एकदा उघडू, दाखवूया तुम्हाला काय आलंय आपल्याला. अजून एक माउंट आहे, कार माउंट. कपड्यांची बॅग तरी भरलेली आहे आपण. आता आपली व्लॉगिंगची बॅग भरणं गरजेचं आहे. ही आपली रेग्युलर बॅग आहे, त्यामध्ये आपण सगळं सामान कायम ठेवतोय. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जाणार आपलं ड्रोन, त्यानंतर हे छोटंसं ट्रायपॉड, त्यानंतर हा Insta360 जे कनेक्शन आहे मोठं, ते ऑलरेडी आपल्या मस्टँगमध्ये आहे. आणि ट्रायपॉड आहे मोठा, पण मला नाही वाटत काही गरज आहे ट्रायपॉड घ्यायची. चायला कॅनडामध्ये कायमची लढतर आहे. बाहेर फिरायला जायचं म्हटलं की पाऊस चालू झाला, बॅग आणि घेऊन बाहेर पडलं, कंप्लीट पाऊस, ढीगभर पाऊस आहे बघा वर. अवघड आहे बाबा, म्हणजे धड तुम्हाला एन्जॉय पण करता येत नाही. $83 55 लिटर, म्हणजे साधारण 5,000 रुपये जास्त. जरासा मध्ये ब्रेक घेतला, कारण का कॉफी पिऊया म्हटलं टिम हॉर्टन्सची. तर टिम हॉर्टन्स हे कॅनडामधलं अमृततुल्य चहा आहे. आपल्याकडे कसं कोपरा कोपऱ्याला Amruttulya चहा असते की नाही चहाच्या टपऱ्या, तसं Tim Hortons हे कॅनडामध्ये तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही अशा ठिकाणी अवेलेबल असते. एवढी मोठी चेन आहे ती आणि one of the famous coffee shop आपण म्हणू शकतोय. आणि छोटे छोटे लोकेशन्स असतात आणि ड्राईव्ह थ्रू असते.
3 hours later.
Finally आ गए <laughs> मेरे दोस्त सक्षम के यहाँ पे. ये अपना बंदा है जहाँ से हमने हमारा वाटरलू की जर्नी स्टार्ट की थी MBA की.
बिल्कुल बिल्कुल.
<laughs> इसके यहाँ पे हम रहेंगे आज. तो फायनली आम्ही आलेलो आहे आपल्या भावाच्या घरी आणि अपार्टमेंटमध्ये आहे. आणि व्ह्यू बघा हो, विषय कट व्ह्यू आहे. 13व्या मजल्यावर आहे आम्ही, किचनरमध्ये. खतरनाक व्ह्यू, खतरनाक व्ह्यू. मला ऍक्च्युली अपार्टमेंटमध्ये आवडत नाही, पण कधीतरी फॉर टाइम बिंग ठीक आहे. वाढ सगळ्यात व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बेडरूम बघा, खतरनाक बेडरूम. आणि बेडरूम मध्ये व्ह्यू बघा, उठलं की विषय कटो. <laughs> यार पूरा इसको बॉर्डर भी आ गई.